बनव रे व्हिडिओ, बनव रे दीपक.
दाखव छत्री, दाखव दोन मिनिट. बघा ना.
मी नमस्कार करतो. ही बघा जळगाव शहराची परिस्थिती, गाडी पडलेली आहे त्या खड्ड्यांमुळे. जळगाव शहराची पोल, विकासाची पोल उघडलेली आहे आज. अशा प्रकारे लोक खड्ड्यामध्ये पडताय. जळगाव शहराची बारा वाजवून ठेवलेली आहे प्रशासनाने. जागोजागी खड्डे खड्डे खड्डे. किती जळगावच्या लोकांचा जीव घेणार तुम्ही? प्रशासन जागा हो. जळगावच्या लोकांना रेगात भोगता. ही गाडी पडली, तिथे मोठे मोठे खड्डे. काय केलं सरकारने? काय केलं प्रशासनाने? काय करतोय खासदार आणि आमदार? किती लोकांचा जीव घेणार तुम्ही? काय हे असे खड्डे बुजले का तुम्ही? तुम्ही खड्डे नाही बुजले, तुम्ही जळगाव शहरामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. रस्ते चांगले नाही, मोठे मोठे खड्डे. किती लोकांचा जीव घेणार तुम्ही? जळगावकर जागा हो. कधी कोणाचा नंबरचा भरोसा नाही. मी ललित उर्फ बंटी शर्मा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, जळगाव शहर उपाध्यक्ष, जळगावच्या नागरिकांना जागा करतो. आमच्या बरोबर आमचे किरण तळलेले शहराध्यक्ष आहेत. आणि अशा प्रकारे लोकांचा जीव जाईल, त्यांची गाडी तिथे पडली, जागा जागी मोठे मोठे खड्डे. काय करतोय प्रशासन? जय महाराष्ट्र.